नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Tara मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, तेरा जुलै दोन हजार पंचवीसला शनी महाराज मीन राशीमध्ये वक्री होत आहे. आता सध्या शनी महाराजांचं गोचर भ्रमण मीन राशीतून चालू आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसला त्यांनी कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे मकर राशी साडेसाती संपली आणि मेष राशीची साडेसाती सुरू झालेली आहे. हा मी घटनाक्रम एवढ्याकरता सांगितलाय की पुढे याचा मला रेफरन्स मी प्रत्येक राशीमध्ये वापरणार आहे. आता तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर ह्या कालावधीमध्ये शनी महाराज वक्री होत आहे. त्याचा इंट्रोडक्शन देणारा, त्याची फळं, त्याचे काय परिणाम होतात, काय काळजी घेतली पाहिजे, काय करायला पाहिजे, काय करायला नको, याचा एक इंट्रोडक्शन देणारा मी व्हिडिओ आधी ह्याच माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे. त्याला सुद्धा आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि त्या व्हिडिओची लिंक मी या प्रत्येक व्हिडिओच्या बारा बाराच्या बारा राशी जे आहेत त्यांचे जे व्हिडिओ मी बनवणार आहे त्याच्या खाली मी त्याची लिंक टाकतोय, म्हणजे तुम्हाला शनी वक्री म्हणजे काय होतं, काय केलं पाहिजे ते कळेल. आता आपण पाहूयात शनी महाराज जेव्हा वक्री आहे त्याचा प्रत्येक राशीवरती काय परिणाम होतोय ते थोडक्यात आढावा घेऊयात. मेष राशी, मेष राशीमध्ये <clears throat> आता मेष राशीची साडेसाती सुरू झालेली आहे. एक तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा कालावधी आहे. मीन राशी ही मेष राशीच्या व्ययस्थानात पडते, बारावी राशी आहे आणि तिथेच हा शनी महाराजांचा वक्री प्रवास होतो आहे. आता वक्री प्रवास होतोय म्हणजे ते मीनेतून कुंभेकडे परत चाललेले आहेत. म्हणजे देताना मेष राशीला फळं मिळताना व्ययस्थानाचे आणि लाभस्थानाचे, अकराव्या स्थानाची दोन्ही फळं मिळणार आहेत. आणि आत्ता मेष राशीकरता साडेसातीचा टप्पा जो आहे ना तो चालू आहे. आत्ता त्यांच्या व्ययस्थानामध्येच शनी महाराज आलेले आहेत, त्यामुळे साडेसाती सुरू झालेली आहे श मेष राशीकरता. याचे मुख्य परिणाम काय होतील तर व्ययस्थानातच होत आहे, त्यामुळे अनपेक्षितपणे खर्चात वाढ होणं, परदेश प्रवासाचे योग येतील पण ते खर्चिक असतील. त्याचबरोबर जुनी कर्ज किंवा जुना काही आर्थिक बोजा असेल जो तुम्ही इतक्या दिवस टाळला होता तुमच्याकडून, किंवा तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं किंवा तुम्ही तो विसरून गेला होता, असा काही बोजा असेल तर तो परत वरती डोकं काढू शकतो. तुम्हाला त्या जुन्या कर्जाचा, जुना कुठला आर्थिक बोजा असेल त्याचा निपटारा करणं या एकशे चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये क्रम प्राप्त आहे. यामध्ये तुम्हाला आरोग्यावरती मुख्य परिणाम होणार आहे तो मानसिक ताण आणि आरोग्य. म्हणजे यामध्ये व्ययस्थानातच होतोय. व्ययस्थान हे आपलं निद्रास्थान पण म्हणलं जातं, त्यामुळे थकवा, निद्रानाश आणि चिंता, व्ययस्थान आहे चिंताग्रस्तपणा वाढणं, चिंतेने ग्रासून जाणं ह्या गोष्टी होतील. जुने काही आजार असतील तर त्यांचं पुन्हा पुनरागमन होऊ शकतं किंवा ते जुने आजार तुमचे पुन्हा डोकं काढू शकतात. याकरता गरजेचं काय आहे, ते नियमित योग करणं आणि ध्यानधारणा ही गरजेची आहे. करिअर फ्रंटवरती म्हणाल तर कामामध्ये विलंब, वरिष्ठांशी हुज्जत, वरिष्ठांच्याकडे गैरसमज किंवा नोकरीत एक प्रकारची अस्थिरता येणं, बदलाचा विचार डोक्यात वारंवार घोळणं या गोष्टी होतील. किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता कोणताही निर्णय घाईगडबडीने घ्यायचा नाही आहे. नातेसंबंध आणि कुटुंब आघाडीवरती जर का पाहिलं तर घरामध्ये वादविवादाचे प्रसंग वारंवार उद्भवणं या एकशे चाळीस दिवसामध्ये, सासरकडील मंडळींची मतभेद होणं किंवा एक प्रकारचं आपण म्हणतो ना डिस्टन्स पडलं म्हणतो बघा, मेंटल डिस्टन्स किंवा भावनिक डिस्टन्स म्हणतो ना, भावनिक डिस्टन्स पडणं हे होऊ शकतं. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे ना, तर तुमच्या कुटुंबातल्या सदस्यांची, सासुरवाडीच्या लोकांची सं संयम ठेवायचा वागताना, बोलताना, एक्सप्रेशन देताना, रिॲक्शन देताना, रिॲक्ट करताना आणि संवाद तो सुद्धा सुसंवाद महत्त्वाचा आहे. ही जी खबरदारी घ्या तुम्ही. त्यांची सकारात्मक बाजू काय आहे, तर तुमची एक आत्मपरीक्षणासाठी हा अतिउत्कृष्ट कालावधी आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर मोक्ष, साधना, ध्यान यामध्ये तुम्हाला रस वाढू लागेल, रस वाढेल. आणि जुने दीर्घकालीन काही वादविवाद असतील किंवा प्रश्न असतील तर ते प्रश्न सुटून मार्गी लागायची शक्यता आहे. आणि या काळामध्ये संपूर्ण एकशे चाळीस दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला एक प्रकारची मानसिक परिपक्वता किंवा एक प्रकारचं जर का तुम्ही संयम बाळगला तर शांततेचं प्रचंड मोठं फळ मिळेल तुम्हाला. आता संयमातून शिस्त आहे, हा खरं तर काळ कठीण आहे, पण तुमची राशी आणि तुमचं व्यक्तिमत्व या काळात या काळातच तावून सुलाखून निघणं म्हणतात ना, तसं निघेल आणि जबाबदार बनेल. मेष राशीसाठी उपाय म्हणाल तर तुम्ही शनिवारी मारुती मंदिरामध्ये किंवा शनी मंदिरामध्ये मोहरीचं तेल, काळे तीळ अर्पण करा. ओम प्राम प्रीम प्रौं सह शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. जर पिंपळाचं झाड असेल तर त्याच्या खाली दिवा लावा शनिवारी संध्याकाळी. हनुमान उपासना करा, हनुमान चालीसा, बजरंग बाण याचं दररोज पठण करा. मारुती स्तोत्र जे आहे त्याचं पठण करा. दानधर्म करा, गरजूंना अन्न, काळे कपडे, तीळ, तेल याचं दान करा. शनिवारी काळ्या कुत्र्यांना, कावळ्यांना खायला द्या. गोड शक्यतो देऊ नका. गोड जरी दिलं तर गुळाचा थोडासा खडा चपातीवरती ठेवून त्यांना खायला द्या. आरोग्य राखा, संतुलित व्यायाम करा, संतुलित आहार घ्या, योग, ध्यानधारणा, योग्य त्या प्रमाणात निद्रा घेणे, झोप घेणे ह्याची खबरदारी घ्या. आणि ध्यान धारणा करा, चालण्याचा, जॉगिंगचा व्यायाम करा आणि स्ट्रेचिंग वगैरे व्यायाम नियमित ठेवा. इतर उपायामध्ये तुम्ही काय कराल तर ओम नमः शिवायचा जप सूर्योदयानंतर करू शकता. वाद तंटा बखेडापासून दूर राहा. शनिवारी शक्य असेल, मेडिकली ॲग्री असेल तर तुम्ही उपवास ठेवा शनिवारी.
शनिवारी लोखंडाची अंगठी, आता लोखंडाची अंगठी दोन तीन प्रकारची मिळते मार्केटमध्ये. एक तर नावेच्या जो खिळा असतो त्याची मिळते, दुसरी म्हणजे घोड्याच्या पायाची जी नाल असते त्याची मिळते. आता ती किती रिलायबल आहे, कुठल्या सोर्सकडून घेतात त्यावरती अवलंबून आहे. पण ती लोखंडाची अंगठी मध्यमा उंगली म्हणजे आपल्या बोट हाताचं जे हे बोट आहे त्यामध्ये मी आता घातलेली दिसते बघा तुम्हाला, ती मध्यमा उंगलीमध्ये बोटामध्ये ती धारण करा. आणि धारण करण्यापूर्वी तुमची कुंडली योग्य त्या ज्योतिषी बुवांना दाखवून त्यांचा सल्ला घेऊन मार्गदर्शनानंतरच धारण करा. अशी रँडमली किंवा ठरवले म्हणून धारण करायची नाही. मित्रांनो, मेष राशीच्या मित्रांनो, हा काळ परीक्षा घेणारा आहे आणि जरी परीक्षा घेणारा असला तरी जर तुम्ही स्वतःला अध्यात्मामध्ये गुंतवलत, संयम बाळगलात आणि साधनेचा योग्य तो वापर केला आणि त्याचबरोबर प्राणायाम, योगासनं, व्यायाम, स्ट्रेस आउट करणं, स्ट्रेच आउट करणं हे जर का तुम्ही योग्य उपाय उपयोग केला तर तुम्ही तुमचं जीवन अधिक सशक्त आणि स्थिर करू शकता. लक्षात ठेवा, हा काळ परीक्षा घेणाराच आहे, सगळ्यांचीच परीक्षा आहे. आपण वर्गामध्ये चाळीस मुलं असतो त्यावेळेला सर असं कोणाला म्हणत नाहीत किंवा शाळा कॉलेज असं म्हणत नाही चाळीस पैकी दोन जणांची परीक्षा नाही या अडतीस जणांची परीक्षा आहे, असं होत नाही. सगळ्या चाळीसच्या चाळीस जणांची परीक्षा होते. चाळीस मध्ये बाराच्या बारा राशींची लोक आहेत, फक्त मेष राशीच नाही आहे किंवा फक्त वृश्चिक राशीच नाही आहे किंवा धनु राशी नाही आहे. बाराच्या बारा राशीची लोक असतात, सगळ्यांना एकच पेपर मिळतो, सगळ्यांनी एकाच पद्धतीने अभ्यास करावा अशी अपेक्षा असते आणि उत्तर द्यावा अशी अपेक्षा असते. त्यातनं काही जण पास होतात, काही जण फेल होतात, काही जणांना एटीकेटी लागते. ती पण ही परीक्षाच आहे. ही सुद्धा शनी महाराजांनी तुमच्याकरता आयोजित केलेली घेतलेली ही परीक्षा आहे. वरती जे पद्धती सांगितल्यात, उपाय सांगितलेत, परिणाम सांगितलेत, उपयोग सांगितलाय, त्याचा थोडासा वापर करून तुम्ही ही परीक्षा आरामात पास होऊ शकता. ह्या सदिच्छा, शुभेच्छा. आणि माझा हा छोटासा प्रयत्न होता की शनी महाराज वक्री झाल्यानंतर सर्व बाराच्या बारा राशींना काय फळ देतात हे पाहण्याचा आणि त्याच्यावरती काही उपाय सुचला तर सांगायचा, जो सर्वसाधारण आहे. प्रत्येक रा प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असते, जन्मकुंडलीनुसार सुद्धा वेगवेगळे उपाय दिले जातात. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.